रोज कार्यक्रम ना, रोज सगळ्यापेक्षा आगळं वेगळं बघायला मिळालं. सर्वांना हार, सर्वांना उपरणे आणि काला. रोज एवढे हार, रोज उपरणे. आहे मला माहीतच नाही. माहीत असं तर मी सात दिवस थांबलो असतो इथं. सगळ्या गावापेक्षा आगळा वेगळा कार्यक्रम फक्त मेंढका गावची मंडळी करू शकतात. त्याच्या पाठीमागं तुमच्या भावनेची ताकद आहे. भावनेची ताकद असल्याशिवाय असा कार्यक्रम होत नाही. दुर्बुद्धी ते म्हणा कदा नुपजो नारायणा, आता मजाईसे करी तुझे पाय चित्ती धरी. सप्ताह सुरू झाला तर सप्ताहात काही परंपरा आहेत, सप्ताहातले काही नियम आहेत. पहिल्या दिवशी मंगलाचरण अभंग घ्यावा, दुसऱ्या दिवशी नामपर अभंग घ्यावा, मधल्या काळामध्ये संतपर भगवंताच्या लीलेचं वर्णन करणारा, संतांचं वर्णन करणारे अभंग घ्यावेत, उपदेशपर अभंग घ्यावेत. पण उद्या जर काला असेल तर आजच्या दिवशी म्हणजे सातव्या दिवशी मागणीपर अभंग घेतला पाहिजे. सात दिवस केलेली सेवा, त्या सेवेची आज मागणी आहे. आणि उद्याचा दिवस म्हणजे काल्याचा दिवस आहे, म्हणजे तुमचा पगाराचा दिवस आहे. आपल्या गावचे सरपंच साहेब या ठिकाणी हजर आहेत. योगायोगानं आज सरपंच साहेबांनी बी हार घातला आपल्याला. गावाचे पुढारी जर कीर्तनात, भजनात, सप्त्यात असले तर गाव सुद्धा पारमार्थिक होतं. गावातला पुढारीच पार्ट्या करायला लागला, डोलायला लागला तर मग गाव बी डोलायला लागतं. काही गावाला धार्मिक वातावरण मी पाहिलं, पण पुन्हा ज्यावेळेस सत्ता बदलली आणि जी पुढारी मंडळी सत्तेवर आली त्यांचा देवाचा गंध नाही, संबंध नाही, सप्त्यात कधी येणं नाही, जाणं नाही, त्या गावातले सप्ते बंद पडले महाराज.
त्या गावात त्या बुवाचा काही लाग लागत नाही. गावाला पुढारी मंडळी सुद्धा पारमार्थिक विचाराचे असावे लागतात. या देशाचा पाया बळकट करायचा असेल तर आई, वडील, गुरुजी आणि पुढारी चार माणसं जबाबदार आहेत. आपल्यावर काही ऋण आहे, या ऋणातून मुक्त होण्याची जबाबदारी आपली आहे. समाजाची सेवा झाली पाहिजे, आई वडिलाची सेवा झाली पाहिजे. आपलं लग्न झालं, अर्धवट संसार सोडून देता येत नाही. जोपर्यंत मुलाची मुलीचे लग्न होत नाही तोपर्यंत आपण गुंतलेलो आहे. मुलीला मुलं झाल्याशिवाय मुलीला दिलेल्या घरात मुलीच्या बापाला जे काही तिथलं घेता येत नाही आणि खाता येत नाही. ऋणातून मुक्त होण्याच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या जबाबदाऱ्या सांभाळल्या पाहिजे आणि त्या जबाबदाऱ्या सांभाळण्यासाठी संतांच्या संगतीमध्ये पाहिजे. जगद्गुरु तुकोबारायांचा आजचा अभंग मागणीपर आहे. देहू गावामध्ये अवतार धारण केलेले जगद्गुरु तुकोबाराया अभंगाच्या पहिल्या चरणातून काय म्हणतात बोला.
दुर्बुद्धीचे मला, दुर्बुद्धीचे मला, दुर्बुद्धीचे मला, दुर्बुद्धीचे मला,
दुर्बुद्धीते मला, दुर्बुद्धीते मला, दुर्बुद्धीते मला, दुर्बुद्धीते मला,
दुर्बुद्धीचे मला, दुर्बुद्धीचे मला, दुर्बुद्धीचे मला, दुर्बुद्धीचे मला,
दुर्बुद्धीते मला, दुर्बुद्धीते मला, दुर्बुद्धीते मला, दुर्बुद्धीते मला.
तुझे पाय
उपजो नारायण, कदा न उपजो नारायण, आता माझा ऐसे करे, आता माझा ऐसे करे.
दुर्बुद्धीचे मना कदा उपजो नारायण, आता माझा आयुष्य करी, आता माझा आयुष्य
दुर्बुद्धीचे मना कदा न उपजो नारायण, आता माझा ऐसे करी तुझे ऐसे तरी.
भगवान परमात्म्याकड जगद्गुरु तुकोबारायांनी काय मागितलंय? पैसा मागितला, धन दौलत मागितली का, मुलं बाळ मागितले का? या अभंगातून आपल्याला शिकायचंय. ज्यावेळेस पांडुरंगाच्या दर्शनासाठी तुकोबाराया गेलेले आहेत त्यावेळेस दोघांचा संवाद झालेला आहे आणि दोघांचा संवाद झाल्यानंतर तुकोबारायांनी देवाकडे मागणी केलेली आहे. भक्तानं देवाकडे मागावं असं वाटत असतं. कुणी मागावं? भक्तानं. कुणाकडं मागावं? देवाकडं मागावं. आणि देवाला असं कोणत्या भक्तानं मागावं असं वाटतं की ज्या भक्त ज्या भक्ताचं भक्तीचं कर्ज देवाच्या डोक्यावर झालेलं आहे. तुकोबारायांची भक्तीच अशी होती महाराज, तुकोबारायाला बघितल्यानंतर देवाची मान खाली जात होती. त्या ऋणातून देवाला मुक्त व्हायचं होतं आणि म्हणून पांडुरंगानं सांगितलं तुकोबारायाला, काय इच्छा असेल तर माग. आपल्याला जर सांगितलं असं आपण गेलो आणि खरं तर देवाकडे जाताना एकट्यानंच जावं बरं का. एकट्यानं गेलं म्हणजे कसं, देव भेटतात, त्याला दर्शन देतात, त्याला अनुभव येतो. लिचांड मागं घेऊन गेले की आपलं लक्ष लागत नाही, त्या लिचांडाकडेच असतो आपण. तुकोबाराया एकटे होते. माग तुकारामा, ऐश्वर्य देऊ, धनसंपदा देऊ. तुका म्हणे मज नलगी दसोडी, सुतळीचा तोडा सुद्धा नको. रिद्धी सिद्धी देऊ, रिद्धी सिद्धी तुझे मुख्य भांडवल, हे तो आम्हा फोल भक्ती पुढे. मला रिद्धी सिद्धी नको, मला कीर्ती नको. कीर्ती देऊ का? तुकाराम महाराज प्रसिद्ध झाले, तुकाराम महाराजांचे कीर्तन गावोगावी होऊ लागले, जिकडे तिकडे तुकाराम महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. मला त्या कीर्तीची गरज नाही. मोक्ष देऊ? तुकोबारायांनी सांगितलं मोक्ष सुखा हानू लाथा, तुझ्या मोक्षाला मी लातेनं उडवतो. अरे माग मग काय पाहिजे? हा अभंग तिथं लिहिला महाराजांनी. दुर्बुद्धी ते मना, मला एवढंच दे की मला दुर्बुद्धी येऊ देऊ नको. तुकोबारायाला असं मागितल्यानंतर पंढरीनाथ म्हणतात, तुकाराम तुकाराम नाम घेता का पेयम. यमाला भीती वाटती, एवढं तुझ्या नामात सामर्थ्य, तळ हातावर केस कसे उगवतील? तुझं जीवन पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुण गाईले. पांडुरंगी मन रंग.
मन रंगले गोविंदाचे गुण वेदिले. पांडुरंगे मन मोहिले
गोविंदाचे गुण वेदिले, गोविंदाचे गुण वेदिले, गोविंदाचे गुण वेदिले.
पांडुरंग मन रंगले गोविंदाचे गुण वेदिले, गोविंदाचे गुण वेदिले, गोविंदाचे गुण वेदिले.
पांडुरंगे मन रंगले, गोविंदाचे गुण वेदिले, गोविंदाचे गुण वेदिले, गोविंदाचे गुण वेदिले.
भगवान परमात्मा विटेवर उभा असलेले पांडुरंग तुकोबारायाला म्हणतात, तुझा केवढा मोठा अधिकार.
पूर्वीचा काळ असा होता की मंदिरामध्ये जाऊन अगरबत्ती लावता येत नव्हती. एखाद्यानं मंदिरामध्ये प्रवेश केला आणि सुलतानाच्या फौजेनं जर पाहिलं तर त्याचा हात कलम केला जात होता. त्या काळात कुठला आलाय अभिषेक? एखाद्यानं जर अभिषेक केला तर त्याची गर्दन उतरली जात होती. हिंदूवरती करून अत्याचार, हिंदूवरती करून अत्याचार माजले होते फार मोगल सरदार. अन्यायाला वाचा कोण फोडणार?
अन्यायाला वाचा कोण फोडणार? अन्यायाला वाचा कोण फोडणार?
राजांच्या जन्माच्या अगोदरचा काळ भयभीत झालेला काळ. माणसाला माणूस म्हणून जगणं कठीण होतं. स्वामी रामानंद महाराज कीर्तनामध्ये सांगत होते, माइट is right, बळी तो कानपिळी, येणारे दिवस धोक्याचे. ऑक्सिजन कमी पडल, ऑक्सिजनचं सिलेंडर पाठीवर घेऊन फिरावं लागल, माईस लेकरू पारख होईल, येणारे दिवस धोक्याचे. जे नामानंद बाबांनी सांगितलं ते शब्द खरे व्हायला लागलेले. हिंदूवरती करून अत्याचार, हिंदूवरती करून अत्याचार माजले होते फार मोगल सरदार. अन्यायाला वाचा कोण फोडणार?
अन्यायाला वाचा कोण फोडणार? अन्यायाला वाचा कोण फोडणार?
दीन दुबळ्याला नव्हता आधार,
दीन दुबळा
दुबळ्याला नव्हता आधार,
दीन दुबळ्याला नव्हता आधार.
दीन दुबळा
दुबळ्याला नव्हता आधार.
जिजामाता मनी करते विचार, जी जी जी
जिजामाता करती विचार दे, जिजामाता करती विचार दे,
एके दिवशी प्रकार काही झाला आहे. शेतकऱ्याच्या कणगी लुटत असताना जिजाऊ मासाहेबांनी पाहिलं, हिंदूंच्या मुलींवर बलात्कार होऊ लागलेले, जनाम खाने तुडुंब भरलेले, हिंदूंच्या स्त्रिया नग्न अवस्थेमध्ये रस्त्यानं फिरवायला लागलेले, मोगलांचा सुळसुळाट झालेला आहे. हे जिजाऊ मासाहेबांनी पाहिलं. आई जगदंबे नवरात्रातल्या सातव्या माळेला, नवरात्रातल्या सातव्या माळेला, सातव्या माळेला देवी समोर पदर पसरला, देवी समोर पदर पसरला, एक बाळ द्यावा गे मला, एक बाळ द्यावा गे मला. आई जगदंबे हा चाललेला नंगानाच किती दिवस चालणार आहे? त्राता नाही हिंदू धर्माला, त्राता नाही हिंदू धर्माला, गाई ब्राह्मणाला, दैत्यांचा दैत्यांचा मोड करण्याला, दैत्यांचा मोड करण्याला एक बाळ द्यावा गे मला. पुत्र रत्न घाल जन्माला, पुत्र रत्न घाल.